भाऊ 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 अटक करण्यात आली आहे भाऊ.
आज तुम्हाला अटक करण्यात
हा हंड्रेड पर्सेंट. आता तुम्ही पाहताय तर ही जी पद्धत आहे हे जुलूमशाही आहे. पोलिसांनी पोलिसांचा दुसऱ्या विषयावर काही लक्ष नाही आहे, फक्त पो शेतकऱ्यांवर कशा पद्धती जुलूम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करताय. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये किमान आज मुक्ताईनगर शहरात मी अटक नाही झालो, मुक्ताईनगरमध्ये उद्या दिवशी हे आंदोलन याच्यात प्रखरपणे उठून उभं राहील हे शंका नाही.
आंदोलकांना भुसावळला नेलं आधीच्या भाऊ यांनी.
त्याला न्यायाचं कुठे पोलिसांचा अधिकार आहे तर नेऊ द्या, बघूया.
श्राप लागेल शेतकऱ्याचा, श्राप लागेल तुम्हाला आमचा श्राप. प्रांताधिकारी साहेब, अरे मलिदा खाल्ले, मलिदा पैसे खाल्ले, पैसे या प्रांताने पैसे खाल्ले, पैसे खाल्ले. वरे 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 पडेल वरे वरते बसान वरते सगळे सगळे पैसे खाणारे सगळे वरते बसले. बसलो आम्ही इथे, इथेच बसू आम्ही सगळे, सर्व इथेच बसू आम्ही, सर्व इथेच बसू. हो, मारामारी नाही करायची आमच्याशी. प्रेम आम्ही प्रतिष्ठित लोक आहे, आम्ही का आतंकवादी आहे का? हा पैसे खा, आम्हाला जेलमध्ये टाका.
अरे गाडी गाडी सुरू कर.